मी प्रकाश गोपाळ धानके, बालविकास मंदिर या शाळेमध्ये मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे. आजच्या या आनंदाच्या समयी या माय मराठीचं गौरव म्हणून या ठिकाणी एक काव्य सादर करत आहे. माय माऊले तुझ्या प्रीतीचा गंधित दरवळ सारा, तुझ्या कीर्तीचा महिमा वर्णू आहे तुझा पसारा. माय माऊले तुझ्या उदरी जन्मल हिरे मोती, त्या मोत्यानी नटली सजली माय मराठी माझी, त्या मोत्यानी नटली सजली माय मराठी माझी. ज्ञानेशाच्या ओवीमधली माय मराठी माझी, माय मराठी माझी. अटके पार झेंडा माझ्या माय मराठीचा, माझ्या माय मराठीचा. जय घोष नभी गुंजला माय मराठी तुझा, माय मराठी तुझा. माय माऊले तुझ्या उदरी जन्मल हिरे मोती, त्या मोत्यानी नटली सजली माय मराठी माझी, त्या मोत्यानी नटली सजली माय मराठी माझी.